ठेवा लागल ना ते सटच पाहिजे पण ना आता.
हॅलो, तर मी प्रियंका आणि आज आम्ही संध्याकाळी निघालो. रात्रीचे आठ वाजले होते आणि पप्पा नेमकंच तिकडून आले ते बाहेरून. म्हणे महालक्ष्मी ताई खूप सुंदर सुंदर आल्या होत्या. मी म्हटलं चला मग पप्पा कशाला उशीर करायचा, आपण जाऊ दुकानात लगेच. आणि मला कसं आहे माहिती आहे का, अजिबात अशी दम नावाची गोष्टच नाही. लगेच आम्ही गेलो दुकानामध्ये. रात्रीचे साडेआठ ते नऊ वाजले होते. आणि हे बघा इथं एवढ्या सुंदर सुंदर गौराई होत्या ना, अतिशय लगे म्हणजे कोणत्या घ्यायचं म्हणजे कळतच नव्हतं अजिबात मला पण. आणि मग मम्मीला म्हटलं, मम्मी मला काही कळत नाही, तूच एवढं इथं सगळ्यात सुंदर दिसत आहे म्हटलं, तू शो म्हणजे तू चॉईस कर म्हटलं कोणती घ्यायची ते. मग मम्मी म्हणे मी चॉईस करते. तर मग आमच्या दोघीच्या चॉईसने घेतल्या महालक्ष्मी. आणि इथं खूप सुंदर सुंदर सगळं सामान होतं, मखर वगैरे सगळं ए टू झेड लगे गौराईचं आपल्याला जेवढं सामान लागतं तेवढं. आणि साड्या वगैरे पण आयत्या वगैरे होत्या, पण त्या खूप महाग होत्या. दोन दोन ते तीन तीन हजार रुपयाला एक एकच साडी होती. त्यापेक्षा म्हटलं नको, इथून घेणं नको, आपण दुसरीकडून साड्या घेऊ. त्यामुळे हे बघा ह्या गौराई म्हणजे ही गौराई आम्ही चॉईस केली आहे. आणि मग ती चेक करून पाहिली, कारण का ती चिनी मातीची राहते, एखाद्या वेळेस फुटतात तुटतात, त्यामुळं अगोदरच चेक करून पाहिलं.
ठेवा लागल ना ते सटच पाहिजे पण ना आता.
हे बघा किती सुंदर आहे ना माझ्या चॉईसच्या, मला तर अतिशय आवडल्या भाऊ. कारण काय ना, आणि हे दोन पिलवंड आणि ह्या गौराई खूप सुंदर आणि स्वस्त भावात भेटल्या. म्हणजे भाव एकदम बरोबर ॲक्युरेट लावला त्यांनी, मस्त छान प्रकारे.
पहा बरं कपाट.
आणि दाखवल्या पण अजिबात म्हणजे मला तर खूप सुंदर आवडल्या, छान वाटल्या मला, म्हणून ह्या चॉईस केल्या. आणि मग त्याच्यानंतर हे स्टँड गौराईचे, हे स्टँड वगैरे घेताना तर मग त्यात पण खूप कन्फ्युजन चालू होतं की ते छोटेवाले घ्यायचे का मोठेवाले घ्यायचे. मग त्यामध्ये पण आमचं चालू होतं हे घ्यायचे स्टीलवाले का ते जर्मलवाले घ्यायचे. तर मग म्हटले स्टीलवाले कशाला, हे जरा जास्त महाग होते, म्हटले हे जर्मलचेच घेऊ. मग हे जर्मलवालेच चॉईस केले आणि हेच ठेवले. आणि साईज पण याची हीच ठेवली, म्हटलं जास्त छोटे पण नको, कारण का मखर उंच घेतला होता मी, त्यामुळं म्हटलं मखरच्या साईजनुसार जसे शोभतील तसेच घेऊ. आणि जो छोटावाला मखरमध्ये जर घेतला असता तर छोटी साईज घ्यावी लागली असती, कारण का टेबलवर याच्यावर जर मांडले तर मग हाईटच पुरत नव्हती, छोटा मखर होता तो, त्यामुळे मोठाच घेतला सात बाय चारचा. आणि हे पिलवंड आणि हे रेड कलरचे हात वगैरे चॉईस केले आम्ही. आणि मग म्हटलं चला तर आता मखर पण चॉईस करून मम्मीला म्हटलं तो मोठावालाच घे, आणि तोच आवडला होता मला. मग यांनी पॅकिंग वगैरे करायला सुरुवात केली. हे बघा हा ऑरेंज कलरचा मखर घेतला होता. तुम्ही पण कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटतोय, कारण का जांभळ्या कलरचा होता महाग, पण मला नव्हता आवडला तो, कारण त्याची हाईट छोटी होती. आणि आपण जर स्टूलवर स्टूल त्याच्यासाठी ठेवला होता, कारण का त्या महालक्ष्मी जर उभा केल्या तर हाईट बरोबर मॅच होईल म्हणून तो स्टूल ठेवला होता मी तिथं. आणि बघा आता पॅकिंग करायला घेतलं. आता हे पिलवंड वगैरे मम्मी चेक करते आहे बरोबर आहेत की नाही, कारण का सगळं ऑलरेडी चेक कर म्हणजे चक्कर होऊ नये, वापस वापस नेऊन द्यायचं याचं तिथं, त्यामुळे. आणि खूप आवडलं मला आणि खूप खुश आहे मी. चला भेटूया नेक्स्ट vlogमध्ये.